शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन महाराज विजय ग्रंथ एकूण अध्याय एकवीस. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रताप ज्योती, जय जयाजी हे गणपती, गौरी पुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करिता आले जन, मोठमोठाले विद्वान, साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, विघ्ने अवघी भस्म होती. कापूसाचा पाड किती, अग्निपुढे दयागना. म्हणून आदरे वंदना करीतसे मी तुझ्या चरणा. सुरस करवी पद्मरचना दासगणूंच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती, नाही काव्य व्युत्पत्ती, परी तू वास केल्या चित्ती, कार्य माझे होईल हे. आता आदी माया सरस्वती, जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कविवरांची ध्येयमूर्ती, ब्रह्मकुमारी शारदा. त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू हाये अजान, अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी, पांगळाई चढे गिरी, मुकासवे माझारी, देई व्याख्यान अखलित. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणान आणि भला, सहाय्य दास गणूला ग्रंथरचनेस करिया. आता हे पुराण पुरुषा, पांडुरंगा पंढरीशा, सच्चिदानंद रमेशा, पायी माम दीनबंधो. तू सर्वसाक्षी जगदाधार, तू व्यापक चराचर, करता करविता सर्वेश्वर, अवघे काही तूच तू. जग जन आणि जनार्दन, तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण, तूच की रे मायबापा. ऐसा तुझा अगाध महिमा, जो न कळे निगमागमा, तेथे काय पुरुषोत्तमा, या गणूचा पाड असे. रामकृपा जेव्हा झाली, तेव्हा माकडा शक्ती आली, गोपतेही बनले बली, यमुना तीरी गोकुळात. तुझी कृपा व्हाया जाण, नाही धनांचे प्रयोजन, चरणी होता अनन्य, तू त्या ते सहाय्य करीशी.
ऐसा संतांनी डांगोरा तुझा पिटला रमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा, आता विन्मुख लावू नको. हे संत चरित्र रचावया, साय करी पंढरी राया, माझ्या चित्ती बसोनिया, ग्रंथ कळसा नेया. हे भव भवांतक भवानीवरा, ए नीलकंठा गंगाधरा, ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा, वरदपाणी ठेवा शिरी. तुझे सहाय्य असल्यावर काळाचाही नाही दर, लोखंडासी भांगार परिस करून ठेवीतसे. तुझी कृपा हाच परिस, लोखंड मी धनुदास, सहाय्य करी लेकरास, परते मजला लोटू नका. तुला अशक्य काही नाही, अवघेच आहे तुझ्या ठाई, लेकरांसाठी धाव घेई, ग्रंथ सुगम वधवावया. माझ्या कुळीची कुलदेवता कोल्हापूरवासिनी जगन्माता, तिच्यापदी ठेवितो माथा, मंगल व्हाया कारणे. हे दुर्गे तुळजे भवानी, हे अपर्णे अंबे मृडानी, ठेवी तुझ्या वरदपाणी, दासगणूंच्या शिरावर. आता वंदन दत्तात्रया, पाववेगी मसी सदया, गजानन चरित्र गाया, प्रसादासह स्फूर्ती दे. आता शांडिल्यादी ऋषीवर, वसिष्ठ गौतम पाराशर, ज्ञान नबी जो संधी न कर, त्या शंकराचार्या नमन असो. आता अवघ्या संत महंता, नमन माझे सर्वथा, दास गणूच्या धरुण आता, ग्रंथ करवा लेखन. गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वर, श्री तुकाराम देहूकर, हे भवाब्दीचे तारू थोर, त्या श्री रामदासा नमन असो. हे शिर्डीकर साई समर्था, वामनशास्त्री पुण्यवंता, दास गणुसी अभय आता, तुमचे असोद्या संत हो. तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मी हे करीन बोलणे, दास गणू मी तुमचे ताने, कठोर मजविषयी होऊ नका. जी का खरी माया असते, तीच बोलाया शिकविते, तुमचे माझे असे नाते, माये लेकरां परी हो. लेखनी काढी अक्षर, परितो तिच्यात नाही जोर, ती निमित्त कारण साचार, लेखनरूपी कार्याला. दासगणू लेखनी येथ, तुम्ही धारण करा ती अवघे संत, ग्रंथरचना रसभरीत हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान, संत कथेचे करा श्रवण, करोनिया एकाग्रमन निज कल्याण व्हावया. संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे. संत हेच सन्निधीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची, संत भव्य कल्याणाची पेट आहे विबुधवो. त्या संत चरित्रास श्रवण करा सावकाश, आजवरी ना कवनास संतांनी या दगा दिला. ईश्वरी सत्तत्वांचे वाटाडे, संत हेची रोकडे, हे अमोघ ज्ञानाचे ते गाडे भरले असती प्रत्यक्ष. संतचरणे ज्याचा हेत त्याचा ऋणी रुक्मिणीकांत, आता मलरहित करा चित्त गजानन चरित्र ऐकावया. भरतखंडा माझारी संत झाले भूतापरी, ही न पर्वणी आली खरी अवांतर देशा कारणे. जंबूद्वीप हे धन्य धन्य हाये पहिल्यापासून, कोणत्या सुखाची ही वाण येथे न पडली आजवरी. यांचे हेच कारण या भूमीस संतचरण, अनादिकालो पासान लागत आले हायत की. नारद ध्रुव कयाधू कुमर, उद्धव सुदामा सुभद्रावर, महाबली अंजनी कुमर, अजातशत्रू धर्मराजा. शंकराचार्य जगद्गुरु, जे पदनताचे कल्पतरू, जे अध्यात्म विद्येचे मेरू याच देशी झाले हो. मधुवल्लभ रामानुज याचा ऋणी अधोक्षज, ज्याने धर्माची लाखिली राज निज सामर्थ्य दावनिया. नरसिंह मेहता तुलसीदास, कबीर कमाल सुरदास, गौरंग प्रभूच्या लीलेस वर्णन करावे कोठवरी. राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीस पार नाही, जिच्यासाठी शेषशाही प्राशिता झाला विषाती. गोरख मच्छेंद्र जालंधर, जे का योग योगेश्वर, ज्यांचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लीलेचा. ज्याने नुसतीच हरिभक्ती करुण साधिला श्रीपती, ते नामा नरहरी सन्मती जने कानो संत सकू. चोकाचा होता कुर्मदास, दामाजी पंत पुण्यपुरुष, ज्याच्या कारणे वेदरास गेला महारव होऊन हरी.
मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन, ज्यांची चरित्रे गायन केली मागे महिपतीनी. म्हणून त्यांची नावे येथ मी न साखल्ले आता देत, नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्तिविजय भक्तिमाला. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संता मी गाईले, ग्रंथ असती तीन केले ते पहा म्हणजे कळेल की. त्या संतांच्या तोडीचा संत श्री गजानन साचा, या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर. मी जी मागे गाईली संत चरित्र असती भली, ती सारांश रूपे सांगितली त्रयग्रंथातून विबुध हो. आता हे सांगोपांग चरित्र कथितो ऐका सांग, मम सुदैव आला योग हे चरित्र रचण्याचा. जो प्रथमताच मी पाहिला आकोटा सन्निध संत भला, तोच मागे राहिला त्याचे ऐका कारण. माळा आदी ओविती मग मेरुमणी जोडिती, तीच आजी झाली स्थिती या चरित्र रचण्याची. शेगाव नामे वराडात ग्राम आहे प्रख्यात, खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेत मोठा. ग्राम लहान साचार परिवैभवतांचे महाथोर, ज्यांचे नाव अजरामर झाले साधूमुळे जगत्रयी. त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदया आले, जे सौरभे वेदित झाले या अखिल ब्रह्मांडा. हा शेगाव खाणीचा हिरा गजानन होय साचा, प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वर्णितो मी. ते आता अवधारा गजानन चरणी प्रेमधरा, येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघथोर तुम्ही श्रोते अवघे मोर, चरित्ररूपी वर्षता नीर नाचाल वाटे निसंशय. शेगावचे पौरवासी परमभाग्याचे निश्चयसी, म्हणून लादले तयासी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभती संत चरण, संत श्रेष्ठ देवाहून हे विषयी शंका नसे. रामचंद्र पाटलानी केली माझी विनवणी, पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकेच्या वारीला. माझा मनी हेत होता गावे गजानन चरित्रा, परी त्याची तत्वता संगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राची योजना या समर्थे.
खऱ्या संतांचे धोरण न कळे कोणा लागोन, महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी. या महापुरुषाचा ठाव ठिकाण कोणाचा वा पत्ता त्याच्या जातीचा इतिहासदृष्ट्या न लागे की. जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण न कळे कोणा लागून, ते ब्रह्मास पाहून निश्चय त्याचा करणे असे. जो का हिरा तेजमान पूर्णपसे असे जाण, तेच त्याचे पाहून ज्ञाते तल्लीन होती की. तेथ त्या हिऱ्याची खाण आहे कोणाची, हे विचारी आणण्याची गरजमुळी राहत नसे. ऐन तारुण्या भीतरी गजानन आले शेगाव नगरी, शके अठराशे भीतरी माघवद्य सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन श्री समर्थांचे जे का स्थान, त्या सज्जन गडाहून या देशी आले हे. परियाला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा, परी काहीतरी असावा अर्थ त्यांच्या म्हणण्यात. लोक अवघे भ्रष्ट झाले, नाना यातने गांजले, त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक ऐसे समर्थानी. जगाच्या करणा उद्धार गजानन रूपे अवतार, धरून आले महीवर पुन्हा समर्थ सिद्धयोगी. कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी, ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूने केला असे. गोरख जन्मला उकिरड्यात, कानिफा गजकर्णात, चांगदेव नारायण डोहात योनी वाचून प्रगटले. तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी, गजाननासी अंगेसारी होती योगाची अवगत. हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळलं तुम्हा लागून, योगांचे अगाध महिमान त्यांची सरी नाही कोणा. शेगावी माघमासी वद्य सप्तमी ज्या दिवशी, हा उदय पावला ज्ञानराशी पदन ताते तारावया. त्यावेळची तुम्हा कथा सांगतो मी ऐका आता. एक भाविक ग्रस्त होता नाम ज्यांचे देवीदास. हा देवीदास सज्जन पातुरकरांचा वंशज जाण, शाखा ज्याची माध्यंदिन मठाधिपती होता तो. त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची, त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्यांचे घरा. उष्टा पत्रावळी रस्त्यावर टाकीला होता साचार, घराची या समोर त्या देवीदास विप्राच्या. तो गजानन समर्थ सिद्धयोगी बसले होते त्या जागी. एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कपडाचे.
कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे, पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा. कच्ची चिलीम हातात जी होती तयांची स्वकृत, कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले. नासागर दृष्टी मुद्रा शांत, तपोबल अंगी झळकत, प्राचीच्या बाल रविवत वर्णन किती करावे. मूर्ती अवघी दिगंबर, भाव मावळला आपपर, आवड निवड साचार राहिली न जवळी जयाच्या. ती समर्थांची स्वारी बैसोनिया रस्त्यावरी, शोधत पत्रावळीचे करी केवळ निज लिलेने. शीत पडला दृष्टीपत ते मुखी उचलून घालीत, हे करण्याचा हाच येत अन्न परब्रह्म कळवावया. काकी गरजोन सांगे श्रुती, अन्न हेच ब्रह्म निगुती, अन्नम ब्रह्मेती ऐसी युक्ती उपनिषदा ठाई असे. त्यांची पटवाया खण शीते वेचती दयाघन, त्याचा सामान्य जना लागून भावार्थ तो कळला नसे. बंकटलाल आगरवाला होता रस्त्याने चालला, त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेहास. दामोदरपंत कुलकर्णी त्यांच्या स्नेहाचे नाव जाणे, दोघे तो प्रकार पाहुनी आश्चर्यचकित झाले आणि एकमेकांप्रत बोलू लागले ऐसे सत्य की याची करणी विपरीत वेड्यापरी दिसत असे. हा अन्नाती जरी असता तरी पात्र मागून घेता, देवीदासही याते देता काकी तोही सज्जन. द्वारी आलेला याचक लाविना शून्य परत देख, काही न चाले तर्क कृतीवरून याच्याया. बंकटलाल म्हणे पंतांसी ऐसे उभे रस्त्यासी, आपण राहू यत्कृतीसी अजमावया कारणे. खरे साधू पिशापरी जगी वागती वरवरी, ऐसी व्यासाची बैखरी बोलली अशी भगवतात. कृतीने या दिसे वेडा परिवाटे ज्ञानगाळा, वा विमल ज्ञानाचा हुडा असावा की प्रत्यक्ष. ऐसा विचार परस्पर करू लागले साचार, रत्न असता समोर पारखी तोच जाणे त्या. पंते हजारो लोक गेले परीन कोणी पाहिले, या दोघा वाचून भले याचा विचार करो. हिरे गारा एका ठाई मिसळल्या असते जगाठाई, पारखी तो निवडून घेई गार टाकून हिऱ्याते. प्रथमा तो पुढे झाला बंकटलाल आगरवाला, गजाननासी विचारणाला विनयाने येणे रीती. या पत्रावळीच्या शोधना काहो करिता कळेना, क्षुधा असेल आपणा तरी तरतूद करू अन्नाची. त्याने ऐसे विचारिले परीन उत्तर मिळाले, नुसते वरी पाहिले उभयतांच्या मुखाकडे.
ती सतेज कांती मनोहर, दंड गर्दन पिळदार, भव्य शांती दृष्टी स्थिर, भ्रुकुटी ठाई झाली असे. निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला, मौनेचे नमस्कार केला, चित्ती संतोष पाहुनिया. देवीदास बुवांसी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून वेगेसी आणा एक बाहेर. देवीदासे तैसे केले, पक्वानांनी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारासमोर स्वामी पुढे. ठेविलेल्या पात्रावरी भोजना बैसली समर्थ स्वारी, चवी नकशाची अंतरी अनुमात्र उरली असे. अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला, तो का मागतो गुळवण्याला मिटक्या मारित बैसेल. जो सार्वभौम नृपवर झाला असे सात साचार, अशा नरासी जहागीर मिळाल्यासी प्रेमनुपजे. अवघी पक्वाने एक केली, आवड निवड नाही उरली, जठराग्न्याची तृप्ती केली दोन प्रहरच्या समयाला. बंकटलाल ते पाहून पंतासी करी भाषण, ह्या वेड्या म्हणालो आपण, ती निसंशय झाली चुकी. सुभद्रेसाठी द्वारकेला अर्जुन ऐसाच वेडा झाला, व्यवहाराचा विसर पडला, करू लागला भलभलते. तैसाचा ज्ञान जेटी मुक्तिरूप सुभद्रेसाठी वेढा झाला कसवटी, त्याची आता घेणे नको. धन्य आपुले शेगाव, दृष्टी पाहिला योगीराव, निरीक्षा हा जहागीर गाव दिला हरीने जयाला. सूर्य माध्यानी आला, भागभूमीचा तप्त झाला, पाखरी आश्रयाला जाऊन बैसली वृक्षावरी. ऐशाभर उन्हात हा बैसला आनंदात, हा ब्रह्माची होय साक्षात, भयना कशाचे उरले या. हा जेवला यथेच्छपणे, तुंब्यामध्ये नाही पाणी, ते पंता या लागुनी आपण देऊ आणून. पुसू लागले दामोदर, तुंब्यामध्ये नाही नीर, मर्जी असल्या हा चाकर पाणी द्याया तयार असे. ऐसे शब्द ऐकिले समर्थानी हास्य केले, उभयतासी पाहून बदले, ते ऐका सांगतो. तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घाला वारी, एक ब्रह्म जगदांतरी ओतप्रत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथ नाही उरला यत्किंचित, परी जग व्यवहार सत्य आचरिला पाहिजे.
अन्न भक्षिले देहानी म्हणून त्या पाहिजे पाणी, हा व्यवहार चतुरानी अवश्य पाहिजे जाणीला. म्हणून तुमच्या चातुर्यासी गरज असल्या तुम्हासाची तरतूद करा पाण्याची, म्हणजे अवघे संपले. हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता, बंकटलाल म्हणे पंता आपुले आहे भाग्यधन्य. पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार, तो इकडे प्रकार काय घडला तो ऐका. तुपाची या शेजारी हाळ होता निर्धारी, जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला, तेथे जाऊन पाणी प्याले, तृप्ततेचे ढेकर दिले, तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यात. आहा ते गडूळ पाणी समर्थन लावा वदनी, ते जनावरा लागुनी योग्य हाये प्यावया. मी हे पा आणिले नीर, गोड निर्मळ थंडगार, वासित केले साचार, वाळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता महाराज वदले तत्वता, व्यावहारिक अवघ्या कथा यान सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार, तेथे गडूळ निर्मळ वासित नीर, हे न भेद राहिले. पाणी तरी तोच आहे, निर्मळ गडूळ तोच पाये, सुवास कुवास दोन्ही हे रूप त्यांचे निसंशय. पिणाराई वेगळा त्यापासून ना निराळा, ईश्वराची अगाध लीला ती कळे या नरजन्मी. ते दिले टाकून व्यवहारी गोविले मन, यांचे जे करा सदा मनन, कशापासून जग झाले. ऐसी ऐकता समर्थवाणी दोघे गेले गैवरोनी, अनन्य भावे समर्थ चरणी लोलावया तयार झाले. तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत, वायूच्या त्या गतीप्रत अडथळा जगी कोण करी. या पुढील कथा पायी निवेदन होईल द्वितीय अध्यायी, अवधान व्हावे लवलाई त्या श्रवण करावया. हा गजानन विजय ग्रंथ आल्हादव भविका प्रत, हेच विनवे जोडून हात ईश्वरासी दासगणू. श्री हरी हरी पानमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. इति प्रथमोध्याय समाप्तः. श्री गजानन विजय ग्रंथ एकूण एकवीस अध्यायापैकी पहिला अध्याय समाप्त. दुसरा अध्याय पुढील भागात. श्री गजानन महाराज की जय.